आज आपण संख्येतील प्रत्येक अंकाचं स्थान व विस्तार शिकणार आहोत. विस्तार म्हणजे संख्येतील अंकाच्या स्थानिक किमतीनुसार केलेली बेरीज. या बेरजेच्या रूपालाच विस्तार असं म्हणतात. अकरा हजार एकशे अकरा ही एक पाच अंकी संख्या आहे. या संख्येचं आपण स्थानानुसार वाचन करूया. एक दशहजार, एक हजार, एक शतक, एक दशक, एक एकक. आता स्थानानुसार आपण या संख्येतल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत क्रमाने लिहूया. एक दशहजार, दशहजार म्हणजेच दहा हजार, म्हणून दहा हजार. एक हजार, एक शतक म्हणजे शंभर, एक दशक म्हणजे दहा आणि एक ही त्या अंकाची स्थानिक किंमत. संख्येतील प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीची जर आपण बेरीज केली तर आपल्याला पुन्हा तीच संख्या मिळते, म्हणजेच अकरा हजार एकशे अकरा. कोणत्याही संख्येचा विस्तार करताना प्रथम त्या संख्येतील प्रत्येक अंकाचं स्थान ओळखावं, मग स्थानिक किंमत ओळखावी आणि मग विस्तार करावा. चार हजार तीनशे पंचवीस या संख्येचा विस्तार करताना प्रथम आपण त्याचं स्थानानुसार वाचन करून घेऊया. चार हजार, तीन शतक, दोन दशक, पाच एकक. चार हजार म्हणजे चार हजार, चारावर तीन शून्य ही त्याची स्थानिक किंमत झाली. तीन शतकाची स्थानिक किंमत तीनशे, दोन दशकाची स्थानिक किंमत वीस आणि पाच एककाची स्थानिक किंमत पाच. ही संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत झाली. विस्तार करण्यासाठी आपल्याला या स्थानिक किमतीची बेरीज करायची आहे. स्थानिक किमतींची बेरीज केली यालाच विस्तार असं म्हणतात. हा विस्तार केल्यावर आपल्याला पुन्हा मूळ संख्या मिळते. संख्येचा विस्तार करताना शून्य आल्यास स्थानिक किंमत शून्यच लिहावी.